तीन लाख रुपये डाऊन पेमेंट गेलं आणि ज्यावेळेला त्यांनी जी त्याची फाईल लोढाला टाकली त्यावेळेला त्याचं लोन झालं नाही. सो त्यांनी यांना कळवलं की माझं लोन होत नाहीये, कृपया माझ्या डिपॉझिटमध्ये तुम्हाला काही चार्जेस असतील ते कट करून मला ते परत करा.
आवाज तर द्या.
त्याने डिपॉझिट मधला एकही रुपया परत करण्यास नकार दिला. आम्ही एकही पैसा देणार नाही. दुसरे मंजिरी मिसेस पंडित म्हणून आहेत, त्याने लोढामध्ये एक three B H K flat विकत घेतला दोन कोटी आठ लाखाला. त्याने त्यांना साठ लाख पेनल्टी मारली. साठ लाख साठ लाख पेनल्टी म्हणजे तुम्ही पन्नास टक्क्याच्या जवळजवळ पस्तीस टक्के पैसे हे पेनल्टी पेनल्टी मारता. एक मुलगी आली आहे तिथे, केतकी राणे नावाची, ती बिचारी तिच्या व्यवसायामध्ये ती तिच्या व्यवसायामध्ये पूर्ण डुबली आहे, बरोबर आहे. तर तिने पंधरा लाख रुपये देऊन इथे घर घेतलं होतं. मी पाठी लागल्याच्या नंतर, मी ती एक वर्ष येत होती, त्यानंतर मी पाठी लागल्याच्या नंतर तिला दहा पंधरा लाखातले दहा लाख दिले, पाच लाख रुपये देणार नाही. हा कुठला मुजोरपणा आहे? एखादा गरीब आवडीने घर बुक करतो आणि जर नाही पैसे जमले तर तो त्याचे पैसे काही तुम्ही दहा टक्के पैसे कट करा, पाच टक्के कट करा, तुम्ही डायरेक्ट पाच पाच लाख रुपये कमी करता, तीन तीन लाख रुपये सांगता नाही देणार पैसे. असे हजारो लोक आहेत आणि या हजारो लोकांकडनं या लोकांनी प्रचंड पैसे घेतले. लोकांना कुठे जाऊन बोलावं हे कळत नाही. रोज बिल्डरच्या ऑफिसला येतात, निघून जातात. आणि कायदा आहे, म्हणजे तुम्हाला मी हा कायदा सांगतो, हा बुकिंग केलेले पैसे परत करावे म्हणून रेराचा कायदा आहे आणि हायकोर्टाने याच्यावर शिक्कामोर्तब केलेला आहे की तुम्ही जर घर बुक केलं आणि जर तुम्हाला पैसे भरायला जमले नाही तर बिल्डरने त्यांचे सगळे पैसे परत करावेत, असा कायदा आहे. तरी सुद्धा बिल्डर गरीब जनतेला फसवतोय. लोढा यात सगळ्यात मोठा प्रमाण हा लोढा बिल्डरचा आहे. सत्तेचा धाक दाखवून तो गरीब जनतेला फसवण्याचं काम लोढा बिल्डर करतोय. असंच हा एक विषय झाला लोकांच्या बुकिंगचा. तसाच कॉन्ट्रॅक्टरांकडनं काम करून घेतलेले आहेत आणि त्यांना पैसेच देत नाही. म्हणजे तीन कोटी रुपये बिल झाल्यावर सांगते पचास लाख रुपये लेना है तो ले, नाही तर कोर्ट में जा. अरे त्या बिचाऱ्याकडनं तुम्ही तीन कोटीचं काम करून घेतलंय आणि आज तुम्ही त्याला सांगता पन्नास लाख घ्यायचे असेल लगे नाही तर कोर्टात जाऊन भांड. आम्ही कोर्टात जाऊन भांडतो, आमच्याकडे वकील आहेत. तसाच एक विषय इथे लोढा आम्हाला हा हा लोढा प्रितेश लोढाचा अध्यक्ष आहे, बरोबर आहे. लोड विषय सांग तुझा काय.
आमच्याकडून पाच वर्षाचं कॅम म्हणजे कॉमन अम्युनिटी फेडरेशन चार्जेस घेतले. आता चार्जेस घेतले तर त्यांना आता कळतं की पाच वर्षापूर्वी ना तो कॉस्ट खूप झालं होतं, मग आता तुमच्याकडून वसूल करणार. आणि नव्वद करोड जमवले, त्यातले साठ सत्तर करोड खर्च केले आणि आता सांगतो की पुढचे पाच वर्षाचे द्या, नाही तर तुमच्यावर हे पैसे जातात कुठे? म्हणजे किती अन्याय आहे.
नव्वद नव्वद करोड रुपये म्हणजे एखादा छोटा बिल्डर ज्यावेळेला एखादा प्रोजेक्ट उभा करतो त्याला प्रॉफिट दोन तीन करोड रुपये, चार करोड रुपये होतो. नव्वद करोड रुपये लोढा आम्हाला फक्त एका सोसायटीतनं या लोकांनी वसूल केले आणि ते खाल्ले. कोणालाच माहित नाही तर नव्वद कोटीचं झालं काय. लोढा अमारामध्ये जर दर रविवारी आलात तर लोढा अमाराची लोक रोज रविवारी खाली उतरून साखळी आंदोलन करत असतात. पण यांना यांना कोणी दाद द्यायला तयार नाहीये. मजुरी चालू आहे, सत्तेचा माज आहे, मंत्रिपदाचा माज आहे लोढांचा.
हे आता आम्ही खपवून घेणार नाही, ठाण्यात तरी खपवून घेणार नाही. लोढांना आमच्या रागाला सामोरे जावं लागेल. लोढांना लोकांचे पैसे द्यावे लागतील. लोकांना ज्या ज्या लोकांचे बुकिंग घेतले गरीब लोकांचे त्यांचे पैसे द्यावे लागतील, कॉन्ट्रॅक्टर लोकांचे पैसे द्यावे लागतील. सोसायटीतल्या लोकांनी मेहनतीने जमा केलेले त्यांचे जे पैसे आहेत नव्वद नव्वद कोटी रुपये, त्याचा हिसाब देखील लोढांना द्यावा लागेल, नाहीतर आम्ही गप्प बसणार नाही.
सर, हे या
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
ठाण्यामध्ये सर्वच जे मोठे बिल्डर आहेत ते सरसकट अशा प्रकारे करतायत. सदनिका रद्द केल्यानंतर जे पैसे आहेत ते देत नाहीत, त्यांना पॅनल्टी मारतायत. हे सरसकट सगळं चालू आहे.
यांना सत्तेचा आलेला माज आहे. कोणीतरी मंत्री, कोणीतरी कुठला तरी मोठा अधिकारी त्यांचा मित्र असतो आणि त्याचा धाक देऊन गरीब जनतेला फसवत असतात. लाखो लोक आहेत अशी की ज्यांनी घरं बुक केली आहेत. म्हणजे तुम्ही लोढांचा पलावा आणि अप्पर ठाणे या प्रोजेक्टमध्ये तर तुम्हाला हजारो लोक मिळतील की ज्या बिचाऱ्यांनी कुठून तरी इकडनं तिकडनं पैसे जमा केले, गावचं घर विकलं, जागा विकली आणि अर्धे पैसे दिले आणि नंतर पुढचे पैसे द्यायला पैसे नाहीयेत. तो स्वतःचे पैसे मागायला गेल्यावर पैसे द्यायला लोढा तयार नाही. आणि हा सरसकट विषय संपूर्ण महाराष्ट्राचा आहे. महाराष्ट्रात कुठल्याही मोठ्या बिल्डरकडे जा, लोकांची हीच परिस्थिती आहे. फक्त लोकांना कुठे जाऊन न्याय मागायचा हे माहीत नाहीये आणि त्याच्यावरनं हा वाद होतोय. आम्ही मी एक वर्ष स्वतः एक गणेश जे आहेत त्यांच्यासाठी मी एक वर्ष स्वतः भांडतोय. एक वर्षानंतर काल त्याला सांगण्यात आलं की पैसे मिळणार नाही, तुम्हाला जे काही करायचं ते करा. मग आम्ही जो आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी जो मार्ग दिलाय आंदोलनाचा, त्या आंदोलनाचा मार्ग अपनावलाय आणि मी खात्रीने सांगतो जोपर्यंत ह्याचे आणि केतकीचे पैसे मिळणार नाही तोपर्यंत आज आम्ही इथनं जाणार नाही.
अविनाशजी, हे सगळे बिल्डर अठरा टक्क्याने व्याज घेतात ना- नागरिकांकडनं, हे कितपत योग्य आहे?
मी पुन्हा तेच सांगतो की यांना सत्तेचा माज आलाय. सरकार जोपर्यंत यांच्यावर कठोर कायदा काढत नाही तोपर्यंत असंच होणार आहे. म्हणजे हायकोर्टाच्या गोष्टीला किंमतच नाही. रेरा काय कायदा आणलाच कशाला? रेरामध्ये जे नियमावली दिलेत त्याचा जर बिल्डर फॉलोअप घेत नसेल किंवा त्या पाळत नसेल तर त्या बिल्डरवर कारवाई केली पाहिजे, दंडात्मक कारवाई करा. पण अशी फसवणूक होणार असेल तर मला असं वाटतंय की मग महाराष्ट्रातल्या या गोरगरीब जनतेने जायचं कुठे? मला सोपं सांगा, हा मुलगा दिवसभर काम करतो, दिवसभर काम केल्याच्या नंतर त्याला हजार रुपये मिळतात. सकाळी आठला रिक्षावर बसतो, संध्याकाळी सात वाजेपर्यंत रिक्षा चालवतो, हजार रुपये मिळतात दिवसाला त्याला. आता तुम्ही कॅल्क्युलेट करा, तीन लाख रुपये कमवायला त्यांनी किती दिवस मेहनत केली असेल तुम्ही कॅल्क्युलेट करा. विषय तीन लाखाचा नाही आहे, विषय तीन लाखाचे हजारो लोक आहेत आणि त्याचं कॅल्क्युलेटर कॅल्क्युलेशन केलं तर ते काहीशे कोटीमध्ये काही कोटींमध्ये जात आहे. म्हणजे हा बिल्डरने घेतलेली जागा ही या अशासारख्या गरीब लोकांच्याच पैशातून निर्माण केली. ही बिल्डिंग ज्या बांधल्या आहेत त्याच्यासाठी या लोढासारखे लोक आहेतच ज्यांच्या मेंटेनन्समधनं बांधल्या आणि बाकी सगळं प्रॉफिट. तो या सगळ्याचा विरोध करायला आलेलो आहे आणि मी खात्रीने सांगतो जोपर्यंत या दोघांचे चेक निघत नाही तोपर्यंत आम्ही आज इथनं जाणार नाही.